जय जय रघुवीर समर्थ, श्री राम समर्थ. तर सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. आणि आज आपण ना श्री सद्गुरू चरित्राचे अध्यायाची 4 ओव्या घ्यायच्या आहे. तर सरस्वती गंगाधर विरचित्ते श्री सद्गुरू सद्गुरू गीता वर्णन नाम. तर पान क्रमांक 652. तर स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. ज्ञानच मन उच्यते ज्ञान नैसम कुर्यान न्यायः पंथ द्वितीयकः एवं श्रुत्वा महादेवी श्री सद्गुरु निंदा करोति य याती नरक घोर. याव च द्रविकारो. बघा, सद्गुरूंची निंदा करायची नाही आहे. होतंय तर ठीक आहे, कोणी काही जर नाव घेतलं असं तसं, मी या देवाची पूजा करते, तर तुम्ही काही निंदा करायची नाही, नाव ठेवायचं नाही. ठीक आहे, निघून जायचं तिथून पुढं. कारण हे त्रिदेवाचा ताप इतका हे आहे ना, जन्मजन्मी भोगावं लागतं माणसाला. बस जर तुम्ही शरणाला गेला त्यांच्या माफी मागितली तर ते लई तात्काळमध्ये क्षणभंगूर होतं. याव कल्पात को देहस्था देव श्री सद्गुरु स्मरेत. श्री सद्गुरु लोपो न कर्तव्य स्वच्छदो यदि वा भवेत. हुंकारेण त वक्तव्य प्राणेह शिष्योय कथचन श्री सद्गुरुभ्य वक्तमस्य च कदाचन. श्री सद्गुरु त्वा कृत्य श्री सद्गुरु निर्जित्य वादत्त अरण्ये निर्जित्य देशे च सवेद ब्रह्मराक्षस मुनिभिः पन्नवेग्रावपि सुरवेश शापितो यदि काल मृत्यु भयाद्विति श्री सद्गुरु रक्षिती पार्वती अक्षता हि सुराध्याक्ष अशक्ता मुनयत्यस्था श्री सद्गुरु शापेन ते शीघ्रक्षयं याति संशय मंत्रराजमिंदं देवी श्री सद्गुरु रित्यं शरयुज्ञं स्मृती वेदार्थ वाक्येन श्री सद्गुरु साक्षात पदम श्रुती स्मृती अविस्माज्ञानी केवळ श्री सद्गुरु सेवा ते संन्यासीन प्रोक्ता इतरे वेशधारीन नित्यं ब्रह्म निराकार निर्गुण बोधतेय परम सर्व ब्रह्म निराभास दीपो दीपांतर यथा श्री सद्गुरुभ्य कृपा प्रसादेन आत्मज्ञाराम निरीक्ष एत अनेक श्री सद्गुरु मार्गेन स्वात्मज्ञान प्रवर्तने आभ्रहस्त पर्यत आत्मराम निरीक्षण येत अनेक श्री सद्गुरु मार्गेन स्वात्मज्ञान प्रवर्ते आभ्रहस्त पर्यंत परब्रह्म परपकम स्थावर जंगम चये प्रणमानि जगन्मयम वंदेह सच्चिदानंद भेदातीत सदा श्री सद्गुरु सद्गुरु म नित्य पूर्ण निराकार निर्गुण स्वात्म संस्थितम परात्मरम ध्येयम नित्यमानंद कारकम हृदयाकाश स्थव्यम शुद्ध स्फटिका सनिभ स्फटिक प्रतिमा रूपम दृश्यते दर्पणे यथा तया त्मये चिदाकार मानंद सोहमित्तुम अंगुष्ठा मात्र पुरुषम ध्यायंत मिश्येत यदि हृदयी. तर बघा, तर आता आपला हा जो भाग चाललेला आहे याच्यामध्ये ना संस्कृत ह्या शब्दाचा खूपच आहे. तर बाकीचे सगळे आपले जे आहेत आपण घेतो श्री सद्गुरू चरित्रातील होया, तर ते साधं सरळ मराठीमध्येच आहेत संस्कृत. आता हे संस्कृत राहणारच, ठीक आहे. मराठी ज्यांनी आता ज्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांना संस्कृत समजेल आणि ज्यांचं नाही झालेलं त्यांना नाही समजणार. तर कानावर जरी पडलं तरी त्याचा खूप लाभच आहे, तुमचं काही वाईट होणार नाही आहे. तर अशा प्रकारे बघा आपली एक ओवी झालेली आहे. तर दुसरी घेऊया आणि या चार ओव्या घ्यायच्यात आपल्याला. तत्र स्फुरती भावो यः शृणोत कथामाह्यम अगोचर तथा गम्यम नाम अपवित्र वर्जितम नेह शब्द द्वितीयत्वं स्वभाव ब्रह्म पार्वती यथा गंधः स्वभावेन पूर्वमाशिय शीतोषा द्विजभावेन तथा ब्रह्म च शाश्वतं स्वयं तथा विधि भूत्वा स्थातव्य यत्र केच कीटभ्रमरव्रतंत्र ध्यानं भवति तादृशं श्री सद्गुरु ध्यानम. तथा कृत्वा स्वयं ब्रह्म यो भवेत पीडे पदे तथा रूपे मुक्तयस्य नात्र संशय स्वयं सर्वमयो भूत्वा परं तत्त्व विलोक एतं परातरं न्यायं तं सर्वमेत निरालं तस्वालोकं प्राणप्य सर्वसंगविवर्जित एकाएक निःस्पृह शांतस्थिर सेत तत्त्वसाधं लब्ध वाथं न लब्ध वा स्वल्प वा बहुल्यं तथा निष्काममेव भौमाक्तं सदा संतुष्टचेतसा सर्व पदमस्याय धैर्य सर्वमयो बुद्धाः सदा सदानंदन सदा शांतो रमते यत्र कुत्रचित् यत्रैव तिष्ठते सोपि स देशः पुण्यभाजं मुक्तस्य लक्षण देवी तवाग्रे कथितं मया उपदेशसतां देवी श्री सद्गुरु मार्गेण मुक्तिपदं श्री सद्गुरु भक्ती तसथा ध्यानं सकलं तव कीर्तितम् अनेकं यद् कार्यर्थ द्वद्य महामध्ये लोकोपराकारं देवी लौकिक तू भावेत लौकिक कर्मर्थ याज्ञी ज्ञानहेने भवार्ण ज्ञानी तू भावेय सर्वं कर्म निष्काम यज्ञकृतं इंद्र तु भक्तिभावेम पष्टते श्रोतृये यदि लिखित्वा तत्त्वद्वातव्य दानं दक्षिण यासहं श्री सद्गुरु गीतात्मक देहं देवी देवी शुद्धत्वं मयोदितं भव व्याधिनाशार्थ स्वयमेव जपे सदावा. श्री सद्गुरु गीता रक्षम तू मंत्र राजमीयम जपेत अनन्ये. तर अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या झालेल्या आहेत आणि संस्कृत ज्यांना समजतं ना त्यांना नक्की समजन. हे मी पण वाचूनच काढते. आता मला पण माझा होता संस्कृत हा विषय जेव्हा मी जात होते शाळेला, कॉलेजला, तर मला पण एवढं अर्थात वारंवार लवकरात लवकर जर आपला हा ग्रंथ संपला आणि रिपीट रिपीट वाचल्यावर आपली जर स्मरणिका वाढत असेल, या स्मरणिका स्मरण उत्तमाचं, या उपासना उत्तमाची असेल, तर आपल्याला ह्याचे सुद्धा शब्द फुटले जातीलच. तर बघा, अशा प्रकारे आपलं आता श्री सद्गुरू चरित्र अध्यायामधील हा, तर पान क्रमांक 652, पान क्रमांक 653 झालाय. आता पान क्रमांक 654 आणि 55 हे दोन्ही घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे पण इथं कोणी लाईव्हमध्ये आता आहेत ते सगळेजण चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा आणि एक एक मेसेज करा जय श्रीराम म्हणून. नुसतंच लाईव्हमध्ये कोण आले काय नाही म्हणजे समजते. च विविधा मंत्रा कला नार्हती षोडशीशम अनंत फल मानवती श्री सद्गुरु गीता जपेन तू सर्व पाप प्रशनम सर्वदारिद्रता नाशम काल मृत्यू भयंकरम सर्व संकष्टी. हा अध्याय ना संस्कृतच आहे बहुतेक पूर्ण. यक्षा आतापर्यंत आपण केवढ्या ओव्या घेतल्या, पण सगळं साध्या मराठीमध्येच होतं. यक्ष राक्षस भूताना चोर व्याघ्र भयात पहम महाव्याधिहरम सर्व विभूती सिद्धिय भवेत अथवा मोहम वंशम स्वयं देवा जपेद्वा कुर्व श्वेता दुर्गाय देवी आसय शुभ्र कंबले उपविषय तदो देवी जपे काग्रय मानस ध्येयं शुक्लं च शाश्वत वंशे रक्तासनं प्रिये अभिचारे कृष्णवर्णं पीतावर्णं धनागने उत्तरे शांतिका वस्तू वशे पूर्वमुखो जपेत दक्षिणे मारण प्रोक्ता पश्चिमे धनागम मोहम सर्वभूतान बंध मोक्षकरं भवेत देवराज्य प्रियकर सर्वलोकवंश भवेत सर्वेषां भयंकर गुणांना च विवर्धन दृश्य नाशकं चैव सुकर्म सिद्धय भवेत असिद्ध साधय कार्य नवग्रह प्रपहम दुःस्वप्ननाशं चैव सुफलं दायकं सर्वशांतिकरं नित्य तथा वंध्यासुपुत्रम् अर्धव्यकारं स्त्रीणा सौभाग्यदायकं सदा आयुर्या रौम्यं मेशर पुत्रपौत्रे प्रवर्धन कामत स्त्री विधवा जपा शोय रुयात अवैध्यत सकामंद लभते जाय जन्मनि सर्वैः खपय विघ्न नाशय पराहकरं सर्वबाधा प्रशमनं धर्माका मोक्षदं ययं चिन्तयेते काम तमं त प्राणोत्थ निशितं कामी तस्य वा कामधेनु कल्पना कल्पपादं चित्तामणि क्षिति तस्मै सर्वमंगलं कारं मोक्षहेतु जर्पनिश्चय मोक्षनिश्रिय वामन श्रूयत भोगकामो जपेद्धो वै तस्य कामफलदायं जपेत छा वक्ता संरक्ष गाणपत्यय वैष्णव शैवस्य सिद्धिदम. तर अशा प्रकारे तीन ओळ झालेल्या आहेत. आपण एक अजून एक घ्यायची. तर अशा प्रकारे 555 हा आता ओवी आपल्याला घ्यायची. देवी सत्य सत्य न संशय अतः काप्यजम्मे स्थानं कथयामि वरानने सागरे वा सतीरे अथवा हरिहरालये शक्ती देवालये गोष्ठे सर्व देवालये शुभे वटेच धात्री मूले वा मठे वृंदावने तथा पवित्रे निर्मले स्थाने नित्यानुष्ठाने पी त्वा निर्दयदने मौनेन जपतेत समाचरेत स्मरणीय भव भूयो तु वटलाथेन तथा सिद्धते दोतरे मूले चुदोषाशय सन्निध्योय श्री सद्गुरुपुत्रोय वरम मूर्खस्तथ्यं सिद्धांतन न्यायथा शुभकर्माणि सर्वाणि दीक्षाव्रत तपासी च संसारमलनाशार्थ भवपाषाण निवृत्ती ये श्री सद्गुरु गीताभ्यासे स्नानं तत्त्वज्ञ कृतये सदा स एव च श्री सद्गुरु साक्षात सदा सद ब्रह्मविद्यम ह तस्वस्थानामि सर्वाणि पवित्रतानावि हि आसनस्थ शयानो वा गच्छ्वा स्थितं स्थं वदनपि अश्वारूढो गजारूढ सुप्तो वा जागृती पी वा शुष्मा सदा ज्ञानी श्री सद्गुरु गीता जपेन तू तस्य दर्शनमात्रेण पुनर्जन्म न विद्यते समुद्रे तया तोयम शिरे शिरे धृते धृत भिन्ने कुंभे यथाकाश संथमा परमार्थनी तथैव ज्ञानी जीवात्मा परमात्मनि लीयते एकेन रमते ज्ञानी यंत्रतंत्र दिवानिशम एकम एव विधो महामुक्त सर्वदा वर्तते बुद्धाः तस्य तस्य सर्व प्रज्ञे भाव भक्ती करोति यज्ञः सर्वसंदेह हरहितो मुक्तो भवाति पार्वती मुक्ती मुक्तिया तस्य तस्य जिव्हाग्र च सरस्वती अनेक प्राणीन सर्व श्री सद्गुरु गीता जपेन तू सर्व सिद्धी प्राप्तू न विने मुक्ती मुक्ती न संशय सत्य. तर बघा, आपला अध्याय पण मोठा आहे खूपच. आता दोनच ओव्या आहेत, ते आपण वाचून घेते, कारण आता दिवाळीचं मला पण करायचं असेल तेव्हा मला जमत नाही आहे, बिझी होऊन जाते मी. ज्यांना याची गरज असेल मस्त त्यांची 2-3 दिवसाची उपासना एकाच वेळेला जर व्हिडिओ ऐकला की होऊन जाते बस. कुठलं संकट येणार नाही आणि काही नाही. तुमची दिवाळी पण सगळं समृद्धीची जाणार. फक्त हे बघा, काय देवाला आपल्या सद्गुरूंना काय पाहिजे आहे, आपला देह पाहिजे आहे. देहाची मांडणी करून त्यांचं जे लिहिलेलं त्यांनी ग्रंथ आहेत ते फक्त आपण वाचन करायचं किंवा ऐकायचं, हेच आहे आपल्या उपासनेमध्ये, बाकी दुसरं काही नाही आहे. की उपासना करताय म्हणून तुम्हाला एवढा मोठा फराळ मांडायचा आहे देवासाठी बनवून, हे सगळं आपण मनुष्य आपण खाणार, आपल्यासाठी चाललंय हे सगळं. बाकी घरातली साफसफाई करून वगैरे दिवे हे तर हे केल्यावर आपल्या मनालाच प्रसन्न वाटतं है ना, कुठलं तर एक त्योहार असल्यासारखं वाटतं. तर जर रोज उपासना केली तर तुमची रोजच दिवाळी आहे. ठीक आहे, नेहमीच श्रवणामध्ये राहा, उत्तमाचा उपासना करा, हेच फार महत्त्वाचं आहे. दोन वेळा हा अध्यायच आपण संपवून टाकू, पूर्ण संस्कृतच आहे, 2 का 3च आहेत राहिलेल्या, करून टाकू एकदा. तर पान क्रमांक 556 है ना. तर स्वारींची आज्ञा घेऊन लवकरात लवकर हा आता आपण अध्याय चालू करूया. अध्याय आपला कोणता चाललेला आहे? 49वा. सरस्वती गंगाधर वीरचित्ते श्री सद्गुरु गीता वर्णन नाम. सत्यम पुनः सत्यम धर्म साख्य मयोदितम श्री सद्गुरु गीता तम समम नास्ति सत्यम सत्यम वरानने एकोम एक एवं एक धर्म एकनिष्ठ पर तप श्री सद्गुरु परतरम न्याय न्यास्ति व तस्य श्री सद्गुरुव्य परम माता धन्या पिता धन्यो धन्य धन्य वंशकुल तथा धन्य धन्य वसुधा देवी श्री सद्गुरु भक्ती ह सद्रुलभ्या श्री शरी शरीमिद्र्या प्राणशाथार्य स्वजन बांधवा माता पिता कुलम देवी श्री सद्गुरु वन संशय अकल्प जन्मना कोट्या जप व्रत क्रिया तसर्व सफल के देवी श्री सद्गुरु संतोष मात्रा विद्या बोपलेन मंदभाग्यच ये नराः श्री सद्गुरु सेवा न कुर्वन्ति सत्य सत्य वरानेन ब्रह्मादिक मुह हे शाश्व देव पितृकिन्नरा सिद्धार्थ यशार्य अनन्य मुनयो जनाः श्री सद्गुरु भागवत परम श्री तीर्थमर्य तीर्थ निरकर्थम सर्वतीर्थाय श्रेय देवी पादाष्टनं च वर्तते जपेन जप जयमाप्तोनि चानंत फलमानुयुताम हीन कर्म जय सर्वं स्थानानि चादमावि च उग्र ध्यान उग्रध्यानं कुकुटस्थ हीन कर्मफलप्रदं श्री सद्गुरु गीता प्रयाणे वा संग्रह रिपु संकटे जपते जय मानोक्तेमी मरणे मुक्तिदाय कर्म सर्व कर्म न सर्वत्र श्री सद्गुरुपुत्र सिद्धार्थ. साधारण बघा, आपल्याला आपण दोन टायमाची उपासना करतो ना, तर आपल्याला सकाळी 1-1.5 तास आणि संध्याकाळी 1-1.5 तास तर लागतो आपल्याला, है ना? तर एवढा वेळ असतो आपल्याकडं, आपण एवढा वेळ असतो झोपण्यामध्ये, मोबाईल चालण्यामध्ये घालतो. तर आपल्या सद्गुरूंचे ग्रंथ ज्यांना प्राप्त झालेले आहेत, मला सांगण्याचं एकच आहे की तुम्ही होता होत कशाही मार्फत तुम्ही तुमची उपासना करून घ्या. इंदह रहस्य नो वाचम तवाग्रे कथित मया सुगोप्य च प्रत्यय ममम. होत नाही काय तर मग अविश्वास पण दाखवू नका, ठीक आहे. ममम च त प्रिया तिथी अतीव पक्वाचित्ताय श्रद्धा भक्तियुक्ताय च, है ना? प्रवक्त मिंदम देवी मामा मत्यसिय सदा प्रिये अभवते वचके धूर्ते पाखंडे. श्री ईश्वर पार्वती संवादे श्री सद्गुरु गीता समाप्त. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. ओव्या या कारणे. तर पान क्रमांक 557 चालू झालेला आहे. लवकरच आपण घेऊया. आपण साधारण आपण आता 4, 5, 6, 7, 8 पानं एकाच वेळेला आपले सगळे व्हायला लागले. हो, ठीक आहे. आपल्याला ग्रंथ घ्यायचा आहे, आपल्याला वारंवार हे वाचून काढायचे परत. ईश्वर पाहे पार्वतीस बोध. आता पान क्रमांक 557 चाललेला आहे ते. ईश्वर पाहे पार्वतीस बोध केला आहे, पारंपार मार्ग चालिला पाहे श्री सद्गुरु सेवा. सुदुर्लभ विधाता आदि करुणी समस्त वंदिता याची गुणी, जो झाला अंतर मनोमनी तोची श्रेष्ठ सकळाक. श्री सद्गुरु सेवा अनंत सुख, दूर होय समस्त दुःख तेची. धन्य नर एक या क्षितीवरी, वशिष्ठ वाल्मिक जनकादिक समस्त नाव पावले. श्री सद्गुरु सेवानिक तुम्ही शहाणे चतुर विवेक, भजा भजा हो श्री सद्गुरुसी, श्री सद्गुरुसी भजा सद्भावेसी. श्री सद्गुरु मूर्तीस संतोष होता श्री त्रयमूर्ती तुष्टला तत्वता वेदशास्त्रे. असे समंतो पार पार पाहे मुक्ती होता नय नरासी. आता वर्तला कली कली प्रबळ वेदमार्ग राहिला सकळ जन लागले मूढ केवळ ज्ञानहीन परा पशुपरी या कलियुगा माझारी ज्ञानी जाहले मुढापरी. धरा स्थिर मने तुमचे तुटले भवबंधन. श्री सद्गुरु प्रजा प्रसादे लाधे जासी श्री सद्गुरु प्रसाद त्यासी प्रांतः केला कैवल्य पद दुरी होईल कामक्रोध पद साध्य होईल पद अशुद्ध अवतार. झालं आपला हा आता संस्कृत सारखा संस्कृत संस्कृत खूप आहे याच्यामध्ये. आता थोड्याच ओव्या वगैरे राहिलेल्या आहेत. उद्या परवा जसं होईल तसं लवकर लवकर व्हिडिओ आपण म्हणजे ह्याच्यात अपलोड करूया. आता एक लास्ट ओवी राहिलेली आहे. आता ह्यात सगळे आपण पान क्रमांक वगैरे सगळं टाकले, तर आपल्या उपासनेतील दोन असतात, दोन दोन प्रमाणे थोडं थोडं ऐकायचं, झाली उपासना घडली. ठीक आहे. ज्यांना वाचता येत नाही त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम बेस्ट आहे. तर आपण आता वेळ न घालवता निरूपणाचा भाग हा चालू समाज जो नवीन चालू झालेला आहे तो उद्या मी घेईन. ठीक आहे. श्री सद्गुरुचरित्र भक्तिवर्ण अध्याय 49वा. सरस्वती गंगाधर विरचित्ते श्री सद्गुरु गीता वर्णन नाम. पान क्रमांक 658. या कारणे घेतला असे नारायणे साधू जन उद्ध वया कारणे अवतरले कलियुगी श्री सद्गुरु मूर्ती. भूमी भार उतरावया जन्म धरिला श्री सद्गुरु राया. दत्तात्रय अवधूत राया वेश धरिला नरदेही. केवळ सात्विक रूपाने जे जे असती भाविक जन त्यासी उद्धरी आपण बळात्कारे जाई <coughs> त्याची या भुवना. श्री सद्गुरू राजा योगी आता असो हे युक्तीचे कथन भावे धरा हे श्री सद्गुरू भजन हाता चढेल उमा रमा. श्री सद्गुरू प्रसादे श्री सद्गुरू प्रसाद लाधे जासी त्यासे साध्य व्योमकेशी निवारण करी मोहपाशासी मग रहाल शाश्वत पदी. संसार म्हणजे भवसमुद्र यासी करावा निःषेध भद्र बळकट धरावी भावमुद्रा मग पावाल पैलवार. है ना. श्री सद्गुरू भक्ती म्हणजे कामधेनू है ना. कपिले होये मन कामुना न धरावी मनी तुम्ही अनुमानू शरण गिरिघावे श्री सद्गुरू मूर्तीसी है ना. प्रसन्न होता श्री सद्गुरू जान बांधो नये शके यम आपण जरी असेल पापशोम लय होईल भव भरवसे. संपर्क होता अग्निसी तृण बनवी होय भस्म सुरसी तैशा तुमच्या सकळ पापराशी निःशेष जातील परियेसा. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधार संवादे सरस्वती गंगाधर वीरचित्ते श्री सद्गुरु गीता वर्णन नाम 49 शताध्याय. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री सद्गुरु देव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. सॉरी, माझा कोटी कोटी नमस्कार. आणि आपला हा अध्याय झालेला आहे. आता नवीन अध्याय हा आपला चालू होईल नंतरच्या भागामध्ये.